नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आहे तलाठी पदभरतीबाबत मोठा ठिकाणी निर्णय मित्रांनो सरकारने घेतलेला आहे. त्याविषयी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. प्लसमध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तलाठी रिझल्टबाबतही अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे आहे. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, तलाठी ग्रामसेवक राहणार आता कामाच्याच ठिकाणी. आता नेमकं मित्रांनो ही अपडेट काय, तर बघा राज्य सरकार मित्रांनो बांधून देणार घरे, ग्रामस्थांची वणवण थांबणार. म्हणजेच मित्रांनो आता काय करणार आहे, तर ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये तलाठी ग्रामसेवक या ठिकाणी काम करत असेल त्याच ठिकाणी मित्रांनो तलाठी आणि ग्रामसेवकाला ठिकाणी राज्य सरकार घर बांधून देणार आहे. हा महत्त्वाचा ठिकाणी निर्णय मित्रांनो सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, रिझल्टबाबत जर अपडेट बघायला गेलं आहे तर तीही तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. पण सर्वप्रथम ही अपडेट बघून घ्या काय सांगितलेलं आहे. तलाठी आणि ग्रामसेवकांना आता कामाच्या गावातच निवासस्थाने मिळणार आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघात 11 निवासस्थाने मंजूर झाली आहेत. त्यामुळे तलाठी आणि ग्रामसेवकांना शोधण्यासाठी आता गावोगावी हिंडावे लागणार नाही. कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी सांगली येथे एका कार्यक्रमादरम्यान ही माहिती देखील दिली आहे. अनेक गावामध्ये नव्या तलाठी कार्यालयाच्या इमारतींना मंजुरी मिळाली आहे. नव्या योजनेनुसार तिथे कार्यालयासोबतच तलाठ्यांसाठी निवासस्थानेही म्हणजेच क्वार्टर बांधली जाईल. त्यामुळे त्यांना सहकुटुंब राहण्याची सोय होणार आहे. यातून तलाठी आता 24 तास गावाच्या सेवेसाठी उपलब्ध राहील अशी मित्रांनो अपेक्षा आहे. पहिल्या टप्प्यात तलाठ्यांना घरे दिली जाणार असून भविष्यात ग्रामसेवकासाठीही मित्रांनो ही योजना राबवली जाईल असे खाडे म्हणाले. सध्या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये 11 तलाठी कार्यालय व निवासस्थानांना मंजुरी मिळाली असून त्यापैकी काहींची मित्रांनो बांधकामे सुरू झाली आहेत. तलाठी आणि ग्रामसेवक गावात सापडत नाहीत ही सर्वत्रिक तक्रार आहे. फोन केला असता पंचायत समितीत आहे, तहसीलदार प्रांत कार्यालयात आहे, पंचनाम्यात आहे अशी अनेक विधी कारणे आणखीन सांगितली जातात. स्वतः मित्रांनो खाडे यांनीच तसा किस्सा आणखीन सांगितलेला आहे. म्हणजेच मित्रांनो हे कारण तुम्हालाही सांगितले जात असेल किंवा तुम्ही ज्यावेळेस तलाठीला किंवा ग्रामसेवकाला कॉल केला असेल ते सांगतात की मित्रांनो आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आहोत किंवा आम्ही या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आहोत असं त्या ठिकाणी कारणे सांगतात. तर तसे कारणे या ठिकाणी सांगता यावे नाही म्हणून मित्रांनो हा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. एका ग्रामसेवकाच्या मित्रांनो शोधासाठी ते 3 गावात फिरले. शेवटी फोन केला असता आपण घरातच असल्याचं ग्रामसेवकाने सांगितले. मंत्री महोदयांचा अनुभव असा असेल तर सर्वसामान्यांना अण्णासाहेब आणि रावसाहेब हाती लागणे किती दूरस्थ ठिकाणी असेल याचा अंदाज करता येतो.
गेल्या काही वर्षात शेतीच्या नुकसानाचे पंचनामे गावात राबवायच्या शासकीय योजना यामध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यासाठी तलाठी ग्रामसेवकांना गावातच राहून वेळ देण्याची शासनाची अपेक्षा आहे. सध्या देखील अनेक गावात रात्री उशिरापर्यंत या दोन्हींची मित्रांनो कामे सुरू असतात. या स्थितीत तिथेच राहण्यासाठी घर दिले तर कामाची गती वाढेल अशी शासनाच्या ठिकाणी अपेक्षा आहे. त्यामुळे मित्रांनो आता तलाठी आणि ग्रामसेवका ठिकाणी गावामध्ये ठिकाणी घर देण्याचा जे काही मित्रांनो विचार तो ठिकाणी सुरू आहे. तलाठी निवासस्थानात राहणार का? सध्या बहुतांश तलाठी व ग्रामसेवक कामाच्या गावापासून सरासरी 10 ते 30 किलोमीटर दूर आपल्या गावी राहतात. कामाच्या ठिकाणी जाताना अनेकांचा अर्धा एक दिवस पंचायत समिती किंवा तहसीलदार कार्यालयातच ठिकाणी जातो. त्यामुळे ग्रामस्थांना ते वेळेत उपलब्ध होत नाहीत अशी तक्रारी आहे. नव्या निवासस्थानात ते कितपत राहतील याविषयी साशंकता असली तरी पर जिल्ह्यातून आलेल्या तलाठी व ग्रामसेवकांसाठी मात्र ही योजना उपकारासाठी ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तलाठी आणि ग्रामसेवकाला गावामध्येच ठिकाणी घर दिले पाहिजे की नाही? काय वाटतं तुम्हाला? तुमचं जे मत असेल ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नोंदवायचं आहे. आता झाला मित्रांनो हा निर्णय की सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, त्यावर तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड केले. आणि दुसरी अपडेट अशी आहे रिझल्टबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, रिझल्टसाठी पहिल्या ठिकाणी कारण सांगितलं आहे तलाठी पदभरतीसाठी पेसाचा निर्णय. पेसाचा निर्णयामुळे तलाठी पदभरतीचा रिझल्ट लागत नाही आहे किंवा वनरक्षेचा रिझल्ट लागत नाही असं सांगितलं जात आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तर कालच मित्रांनो, काल किंवा परवा एक गुणवत्ता यादी जाहीर झाली मित्रांनो लेखापालची, तुम्ही बघितलं असेल तर ती गुणवत्ता यादी मित्रांनो जाहीर झाली. मग त्याला आणखी पेसाचा निर्णय किंवा पेसाचा आणखी प्रॉब्लेम आला नाही का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. अजून मित्रांनो वनरक्षेचा निकाल लागलेला नाही आहे, मग तेही कारण सांगितलं आहे की पेसा भरतीमुळे रिझल्ट लागत नाही आहे, तलाठीचाही रिझल्ट मित्रांनो पेसा भरतीमुळे लागत नाही असं ठिकाणी सांगितलं जात आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, जर तसं असेल तर 9 तारखेपर्यंत ठिकाणी वाट बघायची. 9 तारखेपर्यंत जर विद्यार्थी मित्रांनो रिझल्ट लागला तर चांगलं आहे, नाही लागला तर 9च्या नंतर नक्कीच लागणार आहे. कारण मित्रांनो 9 तारखेला पेसाबाबत ठिकाणी निर्णय आहे आणि जर फायनल डिस्पोजल 9 तारखेला जर आला तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या तलाठी भरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. आणि जर नाही निर्णय आला तरीसुद्धा तुमची तलाठीचा रिझल्ट लागणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो इतके दिवस तलाठी पदभरतीचा रिझल्ट थांबवून ठेवण्या ठिकाणी शक्य नाही आहे किंवा मित्रांनो खूप अवघड होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो खूप दिवसांपासून विद्यार्थी वाट बघताय, आता फायनली भरती सुरू झाली पण निकाल रखडलेला आहे, तर तोही या ठिकाणी लावला जाईल. व्हिडिओ आवडला असेल, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.